हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं अगदी मनापासून नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे. तर बघा, आता वाजलेले आहेत 4:30. तर मिस्टर गेलेले आहेत कामावरती, तर त्यांना टिफिन वगैरे दिला आणि नंतर म्हटलं morning routine तुमच्यासोबत शेअर करावं. आणि सकाळी उठल्या उठल्या अशी उमललेली छान टवटवीत फुलं बघितलीत ना, खूप छान भारी वाटतं एकदम मनाला, असे म्हणजे एक इतकं मस्त वाटतं ना, एकदम असं फ्रेशनेस पण असं वाटतं. तर चला, आता वाजलेले आहेत 4:30. तर मिस्टरांना लवकर जावं लागतं, त्याच्यामुळे ना सकाळी जास्त करून मी एवढ्या लवकर शूट नाही करू शकत. तर इथं ना कसं म्हणजे लाईटीचा पण प्रॉब्लेम आहे आणि आमच्या घरामध्ये एकच बल्ब आहे इथे, आणि सनलाईट असला ना जरा असं बऱ्यापैकी येतो व्हिडिओ. आणि मोबाईलला माझ्या एवढी काही क्वालिटी खास नाही आहे त्याच्या, आणि साधा मोबाईल आहे माझ्याकडे, त्याच्यामधूनच मी व्हिडिओ बनवत असते सगळं. तर सनलाईट असेल ना तर ठीकठाक येतो, पण असं म्हणजे सकाळचं असं म्हणजे एवढ्या अंधारात वगैरे एवढी चांगली क्वालिटी नाही देत मोबाईल. तर चला, आता मी चणा असतात ना बारीक लाल कलरचे, तर त्याची मी भाजी बनवलेली आहे. आणि सकाळचं मी गरम पाणी पिते आणि त्याच्यामध्ये सब्जा टाकून पिते. तर सॉरी, सब्जा नाही आहे, हे चिया सीड्स आहे. तर आपल्या तोंडात बसलेलं आहे असं दिसलंय की सब्जाच बोलतो आपण. हे चिया सीड्स वगैरे आत्ता म्हणजे निघालेलं आहे, मला तर आत्ताच माहीत झालं हे सगळं. तर ह्याच्या आधी काय माहीत नव्हतं. सब्जा माहिती आहे, पण हे चिया सीड्स वगैरे आत्ताच माहिती झालेलं आहे. तर मागच्या महिन्यामध्ये मी हे मागवलेलं होतं, तर तेव्हापासून म्हणजे पिते, 1-2 महिने तरी म्हणजे होऊन गेलेले आहेत. आणि कालपासून एवढी गरमी वाढलेली आहे. 4 दिवस इतका पाऊस पडला, इतका डेंजर, जसा पावसाळ्यामध्ये पण पडत नाही पाऊस तसा पाऊस पडलेला आहे. विजा वगैरे खूप म्हणजे विचित्र पाऊस 4 दिवस झाला. आणि परत कालपासून गरमी चालू झालेली आहे. आणि ऊन इतकं सकाळचं असतं का नाही भयानक असं ऊन 2 दिवस झाला तर पडायला लागले काल पण. आणि हे बघा, किचन मला साफ करायचा होता, किचन ओटा. तर हे स्प्रे किती उशीर मी शोधायला लागले, मला घावतच नव्हता. तर प्रियांशने बघा इथं गॅलरीत येऊन आता काय काय उद्योग केला काय माहिती, पूर्ण बाटली ना त्यानं संपवून टाकली. असंच म्हणजे कुठं पण मारत राहतो. तर मी किती शोधली बाटली, आता मी किचन ओटा अजून माझं पुसायचं राहिलेलं आहे. बाटली शोधत होतो, स्प्रे म्हणजे मारते ना, ह्याच्यामध्ये शॅम्पू आणि व्हिनेगर मी टाकून असं म्हणजे हे लिक्विड बनवलेलं आहे किचन ओटा वगैरे पुसण्यासाठी. खूप छान असं मस्त किचन क्लीन होतं. तर चला, आता हे मी दाखवते आता मी परत एकदा तुम्हाला कसं बनवते ते.
आणि आता ना ह्या बाटलीमध्ये आपल्याला टाकायचा आहे 1 चमचा व्हिनेगर आणि 1 चमचा शॅम्पू टाकायचा आहे. शॅम्पू काय कोणता पण तुम्ही म्हणजे घरामध्ये जो असतो ना तो घेतला तरी चालतं, असं काही नाही कुठला म्हणजे घ्यायचा काय, तर जो घरामध्ये आहे ना तोच घ्या, नाहीतर मग 1 रुपयाचा आपल्याला शॅम्पू भेटतो ना, तो क्लिनिक प्लस असतो, चिक शॅम्पू पण भेटतो, म्हणजे असा कोणता पण घेऊ शकता. तर 1 चमचा व्हिनेगर आणि 1 चमचा मी शॅम्पू टाकलेला आहे. आणि हा स्प्रे ना असं किचनवरती म्हणजे मारला की नाही किचनच्या ओट्याच्या खाली वगैरे ना असं झुरळ वगैरे पण होत नाहीत. आणि जर छोट्या छोट्या कोष्ट्या असतात बघा, त्या पण ना असं किचनच्या ओट्याच्या खाली वगैरे लगेच अशा जाळ्या करतात, त्याच्यामुळे की नाही हे स्प्रे मारलं की नाही तसलं काही होत नाही आहे. तर चला आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा शॅम्पू आणि 1 चमचा व्हिनेगर टाकलं आहे आणि आता पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, बॉटल भरून आता पाणी टाकणार आहे. आणि नळाला पाणी नाही आहे आणि हे किचनचा नळ आहे ना पिण्याचं पाण्याचा आहे, तर पिण्याचं पाणीच येत नाही आमच्या इकडे, तर त्याच्यामुळे की नाही म्हणजे प्यायच्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणीच नाही, तर ड्रम ठेवलेला आहे इथे साईडला, तर ड्रमातलंच घेते भांडी वगैरे घासण्यासाठी वगैरे. तर चला आता हे झालं आहे लिक्विड आणि आता किचन ओटा मी क्लीन करून घेते. आणि भांडी काय म्हणजे जे काय आता सकाळी टिफिन वगैरे बनवलं की नाही तर तेव्हा थोडीशी भांडी पडलेली होती, तर ती मी लगेच घासून म्हणजे वरती लावून टाकलेली आहेत. आणि आता फक्त किचनचा ओटा आहे तो फक्त क्लीन करायचा आहे. आणि हे बघा मी डीमार्टमधून ना तेल लावण्यासाठी हा ब्रश आणलेला होता आणि म्हणजे खूपच मोठा आहे तो, भरपूर असं म्हणजे तेल लागा लागले चपातीला त्याने. त्याच्यापेक्षा गिफ्ट म्हणून भेटतो बघा छोटा ब्रश, तर तो चांगला वाटतो ह्याच्यापेक्षा, त्याने एवढं तेल पण वगैरे लागत नाही आणि हा जास्तच मोठा झाला. आणि आता वाजलेले आहे 6, तर सकाळचं मी की नाही व्यायाम करत असते, तर बघू शकता अशा प्रकारे. तर सगळ्या स्टेप मी ना 30पर्यंत मोजते, म्हणजे मनातल्या मनातच 30पर्यंत मोजते, मग 30 सेकंदाचे म्हणजे एक स्टेप 30 सेकंदाची असली पाहिजे असं. तर आपण असं म्हणजे तोंडानं पण मोजत राहिलं ना 30 वेळा असं, म्हणजे जे काय स्टेप आहेत ना 30 वेळा केलं की 30 सेकंद होऊन जातात. तर अशा प्रकारे सकाळचा व्यायाम असतो आणि काय कंटिन्यू 6 ते 7 वाजेपर्यंत करत नाही मी, मध्ये मध्ये असा ब्रेक घेते, पाणी पिते, रिलॅक्स होते आणि नंतर परत करते, असं म्हणजे 7 वाजेपर्यंत चालू असतं. तर चला आता व्यायाम वगैरे सगळा झालेला आहे. आणि आता सकाळचं प्यायचं पाणी आलेलं आहे, तर 5 दिवसानंतर आता प्यायचं पाणी आलेलं आहे, टँकर मागवलेला, तर टँकरचं पाणी आहे हे. तर असं वाटलं नव्हतं की म्हणजे आज पण पाणी येते की नाही, म्हणजे काय भरोसा नाही त्याचा, त्याच्यामुळे काय बाटल्या वगैरे घासून ठेवल्या नव्हत्या मी. नंतर म्हटलं पाणी आलंच तर मग घासायचं, तरी रोज नळ चालू करून बघते, तर आज 5वा दिवस आहे, तर आज पाणी आलेलं आहे पियाचं. तर चला आता हे सगळं पाणी वगैरे आता भरून घेते.
आणि आज भरपूर पाणी आलेलं होतं, म्हणजे पियाचं पाणी सगळं भरून आणि टाकी पण म्हणजे भरू शकते. तर मी टाकी भरायला लावलेली आहे पियाची पाण्याची वरती. तर सकाळचेच कपडे पण धुवून घेते, कारण का सकाळचं पाणी असलं आणि कपडे वगैरे मस्त असे धुतले ना छान वाटतं. मग नंतर काय होतं, ड्रमातलं पाणी मला वतावं लागतं मशनीमध्ये, कारण का पियाची पाण्याची टाकी आहे ती भरत नाही आहे. मग मी काय करते, बाथरूममध्ये पाईप लावते आणि नंतर मग ते पाण्याचा पाईप आहे ना इकडे मशीनमध्ये सोडते. तर अशा प्रकारे सकाळचे मग कपडे वगैरे धुवून घेते. आणि आता पाणी ना भरपूर आलेलं होतं, एक 15 मिनटं सुटलं, पण असं म्हणजे म्हणजे मोठं पाणी होतं, असं प्रेशर चांगलं होतं त्याला, त्याच्यामुळे पटकन पियाचं पाणी भरलं आणि मशीन पण आता चालू करते मी. आणि सकाळचेच कपडे वगैरे सगळे धुवून घेते, म्हणजे दिवसभर मग आपल्याला म्हणजे जरासं वेळ भेटतो, म्हणजे आपल्या स्वतःसाठी पण भेटतो आणि एडिटिंगचं वगैरे काम असतं मग ते दुपारचं करते मी. त्याच्यामुळे की नाही जर शक्यतो म्हणजे सकाळचीच कामं लवकर आवरायचा माझा प्रयत्न असतो. तर घर, यूट्यूब, मूल वगैरे सांभाळायचं म्हटलं की नाही म्हणजे कामाचं योग्य नियोजन ठेवायला लागतं, तरच ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल होऊ शकतात, नाहीतर नाही होत ते. मला पण सुरुवातीला खूप असा म्हणजे त्रास झालेला आहे ह्या म्हणजे गोष्टीचा, तर आता नाही होत आहे एवढं काय असं, म्हणजे सगळं नियोजन केलेलं आहे योग्य प्रकारे. तर मी ना इथं किचनच्या गॅलरीमध्ये पण बघा झाडं लावलेली आहेत, खूप छान खूप सुंदर दिसायला लागलेलं आहे आणि खूप चांगली अशी म्हणजे झाडांची ग्रोथ व्हायला लागली आहे. आणि आता कसं पावसाळा वगैरे होता ना तेव्हा का नाही झाडं अशी मस्त अशी फुलतातच. तर हे गुंजियाचं झाड लावलेलं आहे मी इथे. खोकला वगैरे लागलं की नाही तर हे जे पानं खाल्ली की नाही खोकला वगैरे ना कमी होतं याने, आणि गोड असतात ही पानं अशी, म्हणजे खाल्लं की नाही मग नंतर जाणवते की गोड असं असं विक्ससारखं असं म्हणजे सॉस जरी आपण घेतला ना असं गारगार असं घशाला लागतं. तर छान आहे हे झाडे, मी बिया विकत आणलेल्या होत्या ते लावलेलं आहे. आणि प्रियांश पण उठलाय बघा आता, ते फ्रेश वगैरे झालेला आहे, नाश्ता वगैरे केला आहे त्याने. आणि अजून पण आळसातच आहे तो, कारण का लवकर म्हणजे उठत नाही तो आणि संध्याकाळचं पण लवकर झोपत नाही, त्याच्यामुळे त्याची झोप पण पूर्ण होणार झाली आहे. आणि कसं पहिला कसं संध्याकाळचं जायचं ट्युशनला, आता लवकर सकाळी 9 वाजता जातो ना तर लवकर उठावं लागतं त्याला. आता त्याला कसं उशिरा झोपायची सवय होती, त्याच्यामुळे की नाही सकाळचं नेहमी तो म्हणजे आळसातच असल्यासारखं दिसायला लागला आता, जसा इथे म्हणजे मॉर्निंगला ट्युशनला जातोय तसा. तर चला आता घरात बघा हे सगळा एवढा पसारा झालेला आहे. तर सकाळचा एवढा पसारा असतो आणि रात्रीचं ना पण प्रियांचं ना सगळं असं काय ना काय चालूच असतं. आणि हे बघा पाल त्यानं आणलेली काल छोटीशी होती, पाण्यात टाकल्यावर मोठी होणार ती. तर ती मॅजिक बॉल असतात ना तशी मॅजिक पाल आहे ती, तर मोठी झाली ती भरपूर अशी खरीच अशी म्हणजे पाल आहे की काय असं वाटतं. तर नवीन माणूस कोण आला तर खरंच वाटेल की खरंच आहे की काय ही पाल. तर बघा प्रियांशनं सगळा कसा पसारा करून ठेवला आहे. स्पीकरला त्याने असं हे लावलेत, डबल टेप असते ना ती लावली आणि बोलते की मी चिपकवणार आहे ते. तर असं सगळं बेड वगैरे आता हे सगळं बेड नाही तो सोफा आहे, तर बेड नाही घेतलेला आम्ही. तर हे सगळं म्हणजे चादर वगैरे सगळे चेंज करायचे आहे. तर हा सगळा पसारा आता मी आवरते आणि रोज सकाळचा असाच आमच्या घरात पसारा असतो, कारण का प्रियांश उठला की सारखं त्याचं ना काय ना काय उद्योग चालूच असते. मी माझ्या कामामध्ये लागलेले असते आणि हा ह्याच्या कामामध्ये लागलेला असतो. आणि खेळणी सोडून का नाही हे असलंच उद्योग जास्त असतं त्याचं, हे काढ ते काढ, बॉक्सेस काढ ते, तर पप्पाचं त्याचं स्क्रू ड्रायव्हर घेऊन हे काय काय करत बसलेला उद्योग. आणि हे बघा मी मॅक्शा आणलेल्या, हे आणलेल्या होत्या कधी माहिती आहे का, जेव्हा मी गेलेले होते ना विसर्जनला, गणपती विसर्जनला लास्टच्या दिवशी, तर तेव्हा आणलेल्या मॅक्शा आहेत. आणि खूप छान मस्त क्वालिटी आहे आणि एम्ब्रॉयडरी वगैरे तर बघू शकता, ह्याच्यावरनंच समजतं की किती छान असं म्हणजे क्वालिटी आहे ह्याची. आणि खूप छान असं म्हणजे ह्याचा कपडा पण आहे आणि एकदम प्युअर कॉटन आहे. हीच मॅक्सी म्हणजे तुम्ही मॉलमध्ये घ्यायला गेला तर 400 रुपयेपर्यंत येते, पण ह्या मॅक्शा मी दोन घेतलेल्या आहेत आणि दोन्ही मॅक्शा मला का नाही 250 रुपयाला भेटलेल्या आहेत. म्हणजे एक मॅक्सी 250 रुपयाला, 500 रुपयाच्या दोन भेटल्या. आणि आता काही गरज नव्हती तरी पण मी घेतलेला आहे, फक्त ह्याचा कपडा चांगला आहे आणि खूप छान असं म्हणजे त्याची क्वालिटी आहे आणि एम्ब्रॉयडरी वगैरे तर त्याच्यामुळे नाच खूपच छान असं सुंदर दिसत होते ती. तर चला आता घेऊन ठेवलेले आहेत मी, फिटिंग वगैरे करायची बाकी आहे, त्याच्यामुळे मी वरतीच ठेवलेली आहे. हाईटला थोडंसं म्हणजे कमी करावं लागणार आहे, तर त्याला आता मी वरतीच ठेवलं याच्यासाठी की आता फिटिंग वगैरे करणार हे सगळं काम झालं की. तर चला आता घरचं पटपट आता सगळं आवरते आणि घर मूल यूट्यूब वगैरे सांभाळायचं म्हटलं की हे सगळं कामाचं नियोजन तर करावंच लागतं. आणि आता दसरा पण जवळ आलेला आहे, तर मला वाटते की हा दसऱ्यापर्यंत व्हिडिओ येईल असं म्हणजे मला वाटत होतं, पण जरासं उशिराच झालेला आहे तो. मी ते पण आता म्हणजे सकाळी मला टाकायचा होता 12:30ला, पण आता मी ह्या 5 वाजता टाकते, तर प्लीज समजून घ्या ताई. आणि आता कसं म्हणजे PUचं ना प्रोजेक्टचं एक काम होतं, तर ते करायचं होतं मला, त्याच्यामुळे की नाही व्हिडिओ एडिटिंग करायला मला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे उशिरानं टाकते व्हिडिओ. तर चादरा वगैरे सगळ्या बदलून घेतल्या आणि एकच ब्लँकेट आहे ते फक्त आता धुवायचं बाकी आहे. आणि मशीनलाच मी असे एक एक ब्लँकेट असे धुवून घेतलेले आहेत. आणि ऊन पण आता 2 दिवस झालं छान पडते, जास्त काय असं वरती आम्ही काढलंच नाही असं अंथरुणं वगैरे सगळं ह्या सोफ्यामध्येच मी धुवून वगैरे ठेवलं आहे. पाहुणे वगैरे आले तर तेवढंच काढते, लगेच धुते, लगेच त्याच्यामध्ये ठेवते. आणि आम्ही कसं तिघंच आहे घरामध्ये, प्रियांश तर आमचा ब्लँकेट घेतच नाही. आणि आता कसं म्हणजे एवढं पण असं म्हणजे थंडी वगैरे नाही आहेच, पावसाळा होता तरी पण नव्हती एवढी थंडी वगैरे, आणि आता तर गरम व्हायला लागलेला आहे. आता एक 4 दिवस पाऊस पडला तेवढाच, आणि आता खूप असं गरमी वाढलेली आहे. तर चला आता ह्याची पण मी चादर आता चेंज केलेली आहे, आतमध्ये पण एक गादी आहे मोठी, तर त्याची पण चादर वगैरे चेंज केली आणि हे सगळं मी आता धुवायला लावलेलं आहे सगळं. तर सकाळीच पाणी वगैरे मी आलं तेव्हाच कपडे म्हणजे मेन आपले कपडे असतात ना डेली, ते धुवून घेतलेत आणि चादरा वगैरे आता मी धुवायला म्हणजे परत टाकलेले आहेत. तर प्रियांचे बुक्स वगैरे वगैरे सगळं असं व्यवस्थित ठेवते. सकाळचं हे सगळं झाडू लोट करायचं, कपड्यांचं काम, लादी पोचा वगैरे, जेवण वगैरे हे सगळं माझं की नाही 12:30च्या आसपास म्हणजे उरकण्याचा म्हणजे माझा प्रयत्न असतो. आणि नंतर मग प्रियांशला मी स्कूलमध्ये सोडलं ना, नंतर मग एडिटिंगचं काम करते. तर असं असतं माझं सकाळचं नियोजन, सकाळी 4:30 ते 12:30पर्यंत. तर बघू शकताय मस्त असं घर असं आवरलेलं आहे. तर आता प्रियांशला ट्युशनला जाईल आणि ट्युशनवरनं आला की नाही मग तो लगेच असं जेवण वगैरे करतो, थोडासा होमवर्क वगैरे असतो स्कूलचा, ते पण त्याच्याकडून करून घ्यावं लागतं, नाही तर स्वतःहून असा तो बसतच नाही आहे. तर त्याच्यामुळे एक ना 1-1.5 तास तरी त्याच्यामध्ये जातोच त्याचा होमवर्क वगैरे घेण्यामध्ये. आणि आता पण त्याचा एक प्रोजेक्ट बाकी आहे. तर आता पहिला ट्युशनला त्याला सोडला मी, आवरलं वगैरे सोडून आले तर त्याला, आणि नंतर मग परत आणि शूटिंगला चालू केलं. तर हे आहे ना बांबूचं प्लांट, मी किचनमध्ये ठेवलेलं, पण तिथं किचनच्या बाजूला ना गरमीमुळे एक ना ह्याची पानं आहेत ना पिवळी पडत होती, त्याच्यामुळे मी ते बाहेर परत ठेवलेलं आहे. तर हे बघा प्रियांचं ना कॅम्प्युटरचं प्रोजेक्ट दिलेला आहे. तर बुकमधलं आहे ते त्याने कंप्लीट केलेलं आहे, पण असं एक पार्ट असा कॅम्प्युटरचा बनवायला पण सांगितलेला होता. तर मी लॅपटॉप बनवलेला आहे आणि लगेच झाला. असा पुट्टा घेतला, बॉक्स टाईपमध्ये पुट्टा होता शूजचा माझ्याकडे, फक्त साईडचं कट केलं आणि अशा टाईपमध्ये लॅपटॉपचा त्याला शेप दिलेला आहे आणि असं बनवलेलं आहे आणि लगेच झालं पण हे. आणि हे बघा हे मेन म्हणजे होतं बुकमध्ये, कारण का बुकमध्ये की नाही असे पार्ट त्याचे कॅम्प्युटरचे 5 पार्ट असे जोडायचे होते, असं स्टिकर लावू शकतो किंवा ड्रॉइंग करू शकतो असा ऑप्शन दिलेला होता.
म्हणजे
मी स्टिकरच आणलेले आहेत आणि हे पॉईंट काढून दिलेले त्याला मी कीबोर्ड, माऊसचे, जे CPUचे वगैरे, तर त्याने हे स्वतः लिहिलेलं आहे आणि हे फक्त मी बनवलेलं आहे. त्याला फक्त हे वाचायला वगैरे सगळं सांगितलं, म्हणजे कॅम्प्युटरचं म्हणजे आपल्याला काय उपयोग असतो, कशाबद्दल असतं, हे सगळं ते पॉईंट आहेत ना त्याच्याकडून वाचून वगैरे घेतलं. तर हा असा परत पसरा झालेला आहे सगळा. तर आता हे सगळं मी आवरते आणि प्रियांशला घेऊन येते, त्याचं स्कूलचं वगैरे आवरते. तर असं असतं म्हणजे सकाळपासून ते दुपारपर्यंत माझं नियोजन. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा मला, आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते, बाय.